आडोशाला उभा राहून कृष्ण तिच्याकडे बघत होता. हवीरद्रव्याने वाढलेल्या अग्नीच्या ज्वालेप्रमाणे जिचे दर्शन प्रिय आहे अशा रुक्मिणीला बघून कृष्णाची तिच्याविषयीची आसक्ती वाढली. त्याचे मन आधीच तिच्या स्वाधीन झाले होते. बलरामाशी चर्चा करून त्याने तिचे हरण करण्याचे निश्चित केले होते व इतर यादवांनाही विश्वासात घेतले होते. देवालयातील देवकार्य आटोपून बाहेर पडलेल्या रुक्मिणीला अचानक उचलून कृष्णाने स्वतःच्या रथावर घेतले व रथ द्वारकेच्या दिशेने पळवण्यास सुरुवात केली. बलरामाने दिसेल ते वृक्ष उपटून पाठलाग करणाऱ्या शत्रुसैन्याला मारायला सुरुवात केली. इतर यादवही त्यांच्या मदतीला धावले. त्यांनी जरासंधाच्या सैन्याला थोपविले. रुक्मीला ही बातमी कळल्याबरोबर तो संतापला. संतापाने बेभान होऊन त्याने प्रतिज्ञा केली, मी कृष्णाला मारून रुक्मिणीला परत आणल्याशिवाय कुंडिनपुरात प्रवेश करणार नाही. तो यादव सेनेशी लढण्याच्या भानगडीत पडलाच नाही. त्याने यादव सेनेला वळसा घातला व श्रीकृष्णाच्या मागावर एकटाच तडक निघाला. तीव्र वेगाने निघाला असल्याने त्याने लवकरच कृष्णाला गाठले व युद्धाचे आव्हान देऊ लागला. द्वैरथ युद्धाचे आव्हान कृष्णाने लीलया पेलले. त्याने रुक्मीच्या घोड्यांना मारले व त्याचे धनुष्यही तोडले. हातातील धनुष्य तुटल्यामुळे रुक्मीने हातात खड्ग घेऊन रथातून खाली उडी मारली व तो कृष्णावर चाल करून गेला. तेव्हा कृष्णाने तीक्ष्ण बाण मारून रुक्मीला मूर्छित केले. तेव्हा रुक्मिणीने कृष्णाकडे भावास जीवदान मिळावे म्हणून प्रार्थना केली. कृष्णाने रुक्मीला जीवदान दिले. प्रतिज्ञा पूर्ण न झाल्याने रुक्मीने परत कुंडिनपुरात प्रवेश केला नाही. त्याने भोजकट नावाची नगरी वसवली. भीष्मक मात्र कुंडिनपुरातच राहत असे.